बरं ऐक ना, मी हरली रे आणि तू मात्र जिंकलास. पण जे काही क्षण आपण एकत्र घालवले ना, ते मात्र अजूनही माझ्या मनात तसेच बाळगून आहेत. त्या आठवणी, तो विश्वास घेऊन जा, किमान त्यासाठी तरी एकदा भेट. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा तुमचं स्वागत करते मनातलं पानावर आपल्या ह्या चॅनलवर. आज सादर करते जितेंद्र घाणेकर यांची प्रियकर सोडून गेल्यावर प्रेयसीने त्याला मारलेल्या आत्र हाकेबद्दलची कविता, एकदा जमलं तर भेटून जा. बरं ऐक ना, मी काय म्हणते, एकदा जमलं तर भेटून जा. मनातल्या तुझ्या साऱ्या आठवणी घेऊन जा, मनातल्या तुझ्या साऱ्या आठवणी घेऊन जा, घेऊन जा ते दिलेलं प्रेम आणि ती घेतलेली काळजी, दिलेलं प्रेम आणि घेतलेली काळजी घेऊन जा. एकदा जमलं तर भेटून जा. ती आपल्यात बांधलेली रेशीम गाठ सोडवून जा, सोडवून जा ते गुंतलेलं मन त्या भावना, सोडवून जा ते गुंतलेलं मन त्या भावना. एकदा जमलं तर भेटून जा. तुझ्यापाशी ठेवलेलं माझं हृदय मला पुन्हा देऊन जा, देऊन जा ते मिठीतले क्षण आणि ओठातलं ते धन, देऊन जा ते मिठीतले क्षण आणि ओठातलं ते धन. एकदा जमलं तर भेटून जा. तुझ्यावर ठेवलेला तो माझा विश्वास मोडून जा, तुझ्यावर ठेवलेला तो माझा विश्वास मोडून जा आणि मोडून जा घेतलेली ती वचनं, पाहिलेले ते स्वप्न, घेतलेली वचनं, पाहिलेले ते स्वप्न मोडून जा. एकदा जमलं तर भेटून जा. तुझ्यासाठी घेतलेला शेवटचा श्वास पाहून जा, तुझ्यासाठी घेतलेला शेवटचा श्वास पाहून जा, पाहून जा हरलेली मी आणि जिंकलेला तू, पाहून जा हरलेली मी आणि जिंकलेला तू. एकदा जमलं तर भेटून जा, एकदा जमलं तर भेटून जा. कविताने हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्याही मनात जर अशीच भावना असेल, तुमच्या प्रिय व्यक्तीपर्यंत पोहोचवायची असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा आणि हो, मनातलं पानावर या चॅनलसोबतच शब्दप्रीत या माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.